आई प्रतिष्ठानतर्फे 500 पूरग्रस्त कुटुंबांना संसारोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची प्रमुख उपस्थिती होती.
पुराचा फटका बसलेल्या तेलगाव, पाथरी, तरटगाव, तिऱ्हे, बोळकवठे आदी गावातील 500 कुटुंबांना हे साहित्य देण्यात आलं. यामध्ये बादली, मग, साडी, टॉवेल, 2 ताट, 4 वाट्या, 2 तांब्या, 2 ग्लास, ड्रेस मटेरियल्स, पणत्या, साबण, दिवाळी फराळ अशा अनेक वस्तूंचा समावेश आहे. याबाबत आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे म्हणाले की, ज्या गावांमध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात शिरलं होतं अशा गावातील शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करणं जिकिरीचं बनलं आहे. याचा विचार करून पूरग्रस्त शेतकऱ्यांनाही दिवाळी सर्वसामान्यांप्रमाणेच साजरी करता यावी यासाठी आई प्रतिष्ठानच्या वतीनं 500 कुटुंबियांना संसारोपयोगी साहित्य देण्यात आलं.
संसार उपयोगी साहित्य घरामध्ये काही जणांचे शिल्लक नाही आहे, त्यामुळे आई प्रतिष्ठानच्या वतीने काही गावामध्ये आम्ही गेली काही दिवस सेवाकार्य करतो आहे. आत्ता आम्हाला लक्षात आलं की यांना संसारोपयोगी साहित्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही सर्वे करून या पूरग्रस्त बांधवांना 500 किट आम्ही तयार केलेले आहेत आणि त्या 500 किटमध्ये एक बादली, एक मग, एक साडी, एक परकर, एक टॉवेल, 2 चांगल्या स्टीलच्या ताटल्या, 4 वाट्या, 2 तांबे, 2 ग्लास, त्यानंतर चांगल्या ड्रेसचं मुलींना ड्रेस मटेरियल, असं बरंचसं काही. आता दिवाळीचे दिवस आहेत, त्यामुळे आपली दिवाळी चांगली व्हावी, आपली दिवाळी तेजोमय व्हावी, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहात, आनंदात राहावं म्हणून पंत्या दिलेल्या आहेत, दिवाळीचा फराळ दिलेला आहे, अंगाचा साबण दिला आहे, कपड्याचा साबण दिलेला आहे, मेणबत्त्या दिलेल्या आहेत, काळीपेटी दिलेली आहे, अनेक ठिकाणी डास झालेले आहेत, तर मच्छर अगरबत्ती, असे बरंच मोठं किट आम्ही आता या सगळ्यांना बांधवांना दिलेलं आहे. हे यासाठी बांधव हे किट दिलेलं आहे की आपण सगळे आनंदात राहा, मजेत राहा, आम्ही सगळे बांधव आपल्या सोबत आहोत, तुम्ही एकटे नाही आहे, सगळा समाज तुमच्या सोबत आहे, या भावनेने आम्ही सगळ्यांनी हे किट दिलेलं आहे.
सबंध तालुक्यामध्ये आमच्या आजूबाजूच्या गावामध्ये एक 15 ते 20 दिवस झालं प्रचंड असं पुराने थैमान माजवलं होतं. 100% गाव आमचं स्थलांतरित होतं. त्यावेळेससुद्धा आम्हाला आधार देण्यासाठी मधी परवा आपला सण होता, त्या टायमाला सुद्धा आई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सरांनी सबंध आपल्या नदीकाठच्या गावांना पुरणपोळीचं जेवण आणलं होतं. का सरांची अपेक्षा होती, आई प्रतिष्ठानची इच्छा होती, आपण आपल्या घरी सुद्धा आपण सण साजरा करू शकलो असतो, परंतु या पूरग्रस्तांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी व त्यांच्यासोबत सण साजरा करूया, त्यांच्यासोबत गप्पा मारूया, आधार देऊया, ह्या माध्यमातून 3 ते 4 वेळा सरांनी आमच्या गावाला किट आणले. आज दिवाळीच्या तोंडावर बाबा ही पूरग्रस्त कसे दिवाळी साजरी करतील, सर्व वाहून गेले. या माध्यमातून आई प्रतिष्ठानच्या सर्व टीमनं व डांगे साहेबांच्या संकल्पनेतून सर्व गावांना पूरग्रस्त जे दिवाळीचं आपलं घरगुती लागतोय, ताट असेल, तांबे असेल, बादली असेल, जे आपलं साहित्य आहे त्या साहित्य वाटपाचं खरोखर त्यांनी सर्व गावांना आज वाटप केलेलं आहे. आमच्या गावाच्या वतीनं, माझ्या तालुक्याच्या वतीनं, प्रथमतः माझ्या तेलगाव गावाच्या वतीनं मी साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
यावेळी योगेश डांगरे, राहुल डांगरे, शुभम चिट्ट्याल, व्यंकटेश बंडा, उमेश चिट्ट्याल, समर्थ चिलवेरी आदी उपस्थित होते.